सफरचंद शंभरला एक किलो, मोसंबी शंभरला दोन किलो, गोड गोड आहेत, घ्या लवकर. या आईला नवरात्र पण चालू आहे आणि एक गिऱ्हाईक पण येणं झालं की रे. काय फळ कोणी घेतात का नाही रे? या आईला हा त्या राख्यानं मला सांगितलं हा, लय खपतय म्हण हे सफरचंद ते आणि नवरत्न पण आहे आणि काय एक पण गिरायक येईना की रे इथं. सफरचंद एक किलो दोनशे रुपये. या संत्रे दोन किलो शंभर रुपये.
कसं काय किलो आहे सफरचंद?
हो का दादा,
सफरचंद कसं काय?
एक किलो शंभर रुपये.
शंभर रुपये.
मग
आणि मोसंबी?
दोन किलो शंभर रुपये.
ए, त्याच्या मायाला एवढं महाग लावते तुम्ही. अहो तिथं जाऊन आत्ता बघितलं मी, पन्नास रुपयाला द्यायला तिथं सफरचंद.
काय सांगतोस?
आणि काय एवढे सफरचंद पण हे नाही तो,
हा
चांगलं नाही तेवढं,
चांगले नाहीत म्हणजे
ताजं पण नाही तो.
आता का तुला झाडाचं आणून द्याव?
अहो, तो पन्नासला विकते तिथं, आणि जरा पुढे आलो तो सत्तरला विकायला, आणि जरा पुढे आलो शंभरला. अरे काय तुम्ही काय ठरवून काय धंदा करायला काय रे?
अरे त्यांचा बाता ऊस गेला असेल म्हणून एका लागले ती.
हा अरे बाजा ऊस राहून दे खरं, काय हो, एक ठिकाणी लावा की व्यवस्थित दर लावा व्यवस्थित.
हा
एक काम करा, पन्नासला किलो द्या, दोन किलो घेतो.
ए नको नको, पन्नासला घेऊ दोन किलो, पन्नासला किलो देऊन तुला काय मी घरी काय भाड्याचं घर माझं इकायची पाळी येईल?
हा?
नको बाबा, एकट्यानं सांगितलं धंदा करायला, धंदा करायलोय ते करून दे मला.
अहो भाड्यानं कुठलं काय तुम्हाला, अहो तुम्हाला होल सांगतोय का तुम्हाला होलसेलला मिळतेच ना हं?
काय होलसेलला?
अहो मला माहिती आहे तीसला म्हणजे पन्नासला दिलं तुम्हाला परवडते, मला शंभर टक्के माहिती आहे. मी काय धंदा करून,
अरे बाबा होलसेलला गेला तर दोनशेची वाट मागत नाहीत कोण.
अहो मी हे धंदा करून बसलोय, मला माहिती आहे. हे कुठं आणताय मला हे पण माहिती आहे.
वय हा कुठं आणतोय आम्ही?
ते काय तर असून दे, मला पन्नासला किलो द्या. हो मला ते उपास तर आहे, दोन किलो घेऊन चाललोय, शंभरला द्या सांगतो होतो.
नाही नाही देत नाही. नाही बाबा, माझं भाड्याचं घर आहे, खाली करायला लावशील मला.
हा
नको नको, ते घेऊन जा, शंभरला दोन किलो घेऊन जा संत्री.
बरं जाऊ का मग? नाही नाही ते मला हे- हेच पाहिजे सफरचंद. देताय काय काय करताय बघा.
नाही नाही देत नाही बाबा. ए, इकडे इकडे बघ, ह्यो डायरेक्ट काश्मीर मधनं मागवलाय, ते बाजारात विका लागल्यात. जा त्यांच्याकडनं घे जा आणि हे पण खाऊन बघ जा.
अहो सगळे असंच म्हणतात आणि गळ्यात मारतात आमच्या. सांगायला एका द्या पन्नासला परवडते.
अरे तुझ्या गळ्यात मारलं तर तू खाऊन बघतोस का नाही? खाऊन बघ आणि मग बोल की.
खाऊन म्हणजे पूर्ण खाऊन बघायला पाहिजे.
आत्ता खाऊ नकोस, विकत घे आणि मग खा.
हा
त्याने दीडशेला शंभरला ते पन्नासला असं म्हणा लागलाय, त्याने बाजारात विकायला लागलेत रे आणि चुरून आणलेलं मारा आम्ही मी विकत आणलो रे.
अहो तुम्ही विकत आणला, मी मी कुठं का फुकट मागावलो तुमच्याकडं? विकतच मागावलो की मी पन्नासला द्या म्हणून सांगायला ना तुम्हाला.
मग अरे ती पन्नासला द्यायला लागल्यात.
अरे बाबा राहून दे बाबा.
अरे मी आणलो विकत आणि हे तुला पन्नासला दिलो तर माझं घर भाडं आणि ते ह्याच पैसे कसं देऊ रे मी?
बर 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 राहून दे, घ्या. एक काम करा, नव्वदला तर द्या.
हा नव्वदला होय, नव्वदला दे, नव्वदला देतो.
काय मामा हे महाग लय सांगायला हो.
घे घे.
हा बघा ते मामाला काय
मामा तुम्हाला काय पाहिजे?
कसं हे
हे शंभर रुपये एक किलो, अर्धा किलो पन्नास. हा घ्या की.
टेस्टला कुठं काय काय
टेस्टला कापलं नाही हो, टेस्ट करून घ्यायला लागले आणि सांगायला पन्नासला किलो
तुम्ही पण
काय हाय घ्या, चांगला आहे घ्या.
म्हणून.
तुम्ही पण करावं टेस्ट, ठीक आहे.
हा तुम्ही पण करा टेस्ट,
हाय
हम्म.
खाऊन बघायचं आणि पैसे द्यायचं.
ते पन्नाचा माल वेगळा आणि हा माल वेगळा.
हा हे घालू काय?
हाय सोडा. मला किती आता दोन किलो ते बांधा ना.
हा
अर्धा बास मामा,
अर्धा बास काय?
चेक करा.
तुम्ही द्या की, घेऊन द्या तुम्ही इकडे.
हम्म. चेक करा. मी आता बघ पैसे घ्या, पैसे घ्या, पैसे घ्या.
हे घ्या मामा, पन्नास द्या. दोन किलो दोन किलो
दोन किलो. हा दोन किलो द्या की मला ते,
दोन किलो. एक मिनिट थांब मामा, हे घ्या.
की मला ते दोन किलो आता काढले की आता त्यांना दिला ते मी काढलेलं राव. काय चांगलं घाला हो तुम्ही, काय कुठलं पण थांबा, मी माझं मी गेलतो माहित आहे घ्या मला तुमचं काय काय लय मागला तुम्ही तरी पण.
ए बाबा चांगलं घालायलोय, असं काश्मीरचा माल आहे. हे बघ, ए मा कुठं माका काय?
झालं बा दोन किलो एक एक्स्ट्रा घाला त्यात.
हा घालू नको, काश्मीरचा माल आहे रे बाबा.
घाला
जातो
हा यात घाला.
तो पैसे दे बाबा, दोनशे रुपये दे.
देतो घे बाबा. काय त्याच्या आला एकतर महाग दिलाय मला.
माग त्यांच्याकडनं घेतला असता की नाही मग समजलं असतं.
हा देतो थांबा की, पळून चाललंय काय हो, असं काय करायला थांबा. अरे माईला ते गडबडीत त्या पॅन्टात राहिलो काय, ही पॅन्ट घालून आलो मी, त्या पॅन्टात राहिलं.
हा
घर इथंच आहे माझं पलीकडं, आलो की.
मग आता काय घरला येऊ तुझ्या?
अरे बाबा ही गाडी दिसते का नाही, ही गाडी तर लावून जातो. काय विश्वास नाही माणसावर, विश्वास ठेवत जा हो एकमेकाचा.
गाडी? अरे गाडी लावू नको, सफरचंद ठेव आणि जा.
हे माणसावर विश्वास नाही म्हणून असं जग चाललंय. अहो का कुठं जात नाही, ते उपास आहे त्याच्या आला माझ्या पोरगीचा, ते देऊन येतो. हा
अरे इकडे ये, तुझी गाडी घेऊन जा, सफरचंद ठेवून जा इथं खरं.
अरे अरे गाडी इथंच लावली की मी.
कुठं का प- मी का पळून चाललो नाही बाबा, तिथे गाडी आहे समोरच लावली गाडी.
हा.
हा, ती गाडी लावून जातो बाबा, हे पलीकडेच घर आहे माझं. आलो लगेच, पैसे घेऊन येतो.
खरं असं गाडीची किल्ली कुठं आहे त्या?
काय त्याला जा हो, काय हो माणसावर विश्वास नाही काय राव, माणसावर विश्वास ठेवा म्हणून असं जग चाललंय हो.
हा, जा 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 जा.
हो, इथं लावतो बघा समोर.
हा जा जा. हा लाव लाव इथं लाव लाव इथं गाडी.
थांबा.
आणि
अहो लाखाची गाडी आहे तुमचं सफरचंद काय त्याच्या आलं दोनशे रुपयाचं.
अरे ते काश्मीर मधनं येत हे कुठनं येते आम्हाला माहिती आहे काय?
बरं बघा गाडी आणि कोणतं हा येऊ का?
हा किल्ली ठेवलाच काय? हा जा जा.
अरे बाबा, माझी गाडी गावली बाबा.
ए तुझी गाडी कुठली रे?
ए बाबा, गाडी माझी.
हा अरे बाबा इथं दोन किलो सफरचंद घेऊन गेला, त्याने गाडी लावून गेला इथं.
तुला कोण देऊन गेली हे?
हा ते आता एक- एकटा घेऊन गेला इथं सफरचंद दोन किलो, त्यानं गाडी लावलाय.
डोकं बिकं फिरलंय का काय?
सरक बाजूला.
अरे
अरे काय सबूत आहे तुझ्याकडे? ही गाडी तुझी आहे.
अरे सबूत तुला दाखवू काय? हे बघ, बघितलास?
हा.
हे कागदपत्र माझ्या नावावर आहेत.
हा.
ही गाडी माझ्या नावावर आहे. नंबर प्लेट बघ काय आहे ते, जरा नीट बघ जरा.
होय की रे.
अरे सान्यागोडच्या, मी गाडी हुडकालोय त्याला, पळत पळत हुडकून हुड- हुडकत हुडकत आलो इथपर्यंत.
अरे तसं नव्ह रे, दोन किलो सफरचंद घेतला आणि गाडी लावून इथं गेला तो.
अरे तू कोणावर विश्वास ठेवायचा कोणावर नाही तुला कळत नाही काय? काय तुमच्या दोघांची शाळा आहे काय? त्या दोघांनी हात घालू, दोघांनी हात घालू काय?
ए नाही बाबा. हा ए बाबा तसं काय करू नकोस रे बाबा, धंदा बघून दे, नवीन केलं चालू मी आता. अरे बाबा लोकांच्यावर विश्वास ठेवायचा येत नाही राहिला आता.